नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला कोणीही सांगितल्या नसतील अशा स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा उपयुक्त व भन्नाट किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अतिशय खास टिप नंबर 1, तोंडाची व जिभेची चव वाढवण्यासाठी चटपटीत, चमचमीत व झणझणीत अशी आपल्या सर्वांची आवडती पाणीपुरी आपण नेहमीच बनवत असतो. तर ही अगदी गाड्यावर भेटते अगदी तशीच पाणीपुरी जर तुम्हाला घरी बनवायची असेल तर पाणीपुरी बनवण्यासाठी ही खास टीप. पाणीपुरीसाठी लागणाऱ्या पाणीपुरीच्या पुऱ्या बनवताना त्या अगदी कुरकुरीत अशा होण्यासाठी पीठ मळताना रव्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ मिसळावं, यामुळे पाणीपुरीच्या पुऱ्या एकदम छान कुरकुरीत होतात. टीप नंबर 2, उपवासासाठी आपण नेहमीच भगरीची भाकरी बनवत असतो. तर भगरीची भाकरी अधिक अधिक टेस्टी व चवदार अशी लागण्यासाठी भगरीची भाकरी बनवताना पिठात थोडेसे मीठ व थोडीशी हिरव्या मिरचीची पेस्ट त्यामध्ये घालावी व नंतर भाकरी बनवावी. यामुळे भगरीची भाकरी खूपच जास्त चविष्ट व टेस्टी अशी लागते. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टिप नंबर 3, जर घरात भाजीला काहीच नसेल व तुम्हाला भाजी काय बनवू हा जर प्रश्न पडला असेल तर तुम्ही गावरान पद्धतीने गावरान चवीचा डाळ कांदा बनवू शकता. तर हा डाळ कांदा बनवताना कांदा छान खरपूस लालसर होईपर्यंत छान भाजून घ्या व कांदा छान खरपूस परतल्यामुळे डाळ कांदा भाजी खूपच जास्त खमंग लागते. तर डाळ कांदा बनवताना ही टीप वापरून डाळ कांदा बनवला तर डाळ कांदा खूपच जास्त चविष्ट लागतो. त्यामुळे डाळ कांद्याबरोबर तुम्ही एक भाकरी खाण्याऐवजी 2 भाकरी तर नक्कीच खाणार आहात. प्रत्येक सुगरणीसाठी व गृहिणींसाठी खास टिप नंबर 4, आपल्या स्वयंपाकघरात किंवा किचनमध्ये आपण भाजी चिरण्यासाठी वापरली जाणारी विळी कोपऱ्यात दुमडून ठेवावी. पण जर तुमच्या घरामध्ये जर लहान मुले असतील तर शक्यतो विशेष काळजी घ्यावी लागेल, कारण लहान मुले जिथे जाणार नाहीत अशा ठिकाणी विळी ठेवावी, ज्यामुळे आपण विळी वापरतो त्यावेळी काही काम आलं तर ती दुमडून ठेवून कामाला जावे. पण जर विळी तशीच उघडी असली तर गडबडीत मुलं हाताला लावून घेऊ शकतात. त्यामुळे तुमच्या जर घरामध्ये लहान मुले असतील तर विळी ठेवताना ही खबरदारी तुम्ही नक्की घ्या. टिप नंबर 6, खिचडी व उसळ बनवताना त्यासाठी कांदा चिरताना कांदे बारीक चिरण्याऐवजी लांब लांब चिरावेत, यामुळे उसळ व खिचडीला एक नंबर चव येते. साधी सोपी पण अतिशय उपयुक्त पुढील टीप नंबर 7, वांगी व बटाट्याची मिक्स भाजी बनवताना वांगी व बटाट्याच्या मोठ्या फोडी ठेवाव्यात.
यामुळे भाजी दिसायला अगदी छान व खायला पण अतिशय टेस्टी अशी लागते. अतिशय खास व अत्यंत फायद्याची टीप नंबर 8, जर तुमचा पण प्रेशर कुकर आतून जळाला असेल तर त्यात पाणी भरा व एक लिंबू कापून त्यात घाला व एक सिट्टी काढा. कुकर एकदम स्वच्छ होईल. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास व महत्त्वाची टीप नंबर 9, सुकी भाजी बनवताना भाजी शिजवून झाल्यावर भाजीवर झाकण ठेवू नये. भाजीवरचे झाकण काढून घ्यावे, नाहीतर भाजीवर आलेली वाफ भाजीत पडते आणि भाजी पानचट लागते. तर कोणतीही सुकी भाजी बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अत्यंत भन्नाट टीप नंबर 10, पोहे बनवताना पोहे भिजवताना त्यात पाऊण वाटी मुरमुरे टाका. यामुळे पोहे कोरडे होत नाहीत व ते मऊ राहतात. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 11, स्वयंपाक बनवताना आपण बऱ्याच पदार्थात कांदा घालत असतो, तर हा कांदा चिरताना किंवा कापताना आपल्या डोळ्यामध्ये पाणी येते. अशा वेळी कांदा फ्रीजमध्ये ठेवावा. यामुळे कांदा कापताना किंवा चिरताना आपल्या डोळ्यामध्ये पाणी येत नाही किंवा येणार नाही. तर कांदा कापताना किंवा चिरण्या अगोदर ही टीप ट्राय करा. टीप नंबर 12, कोणताही पदार्थ अधिक अधिक रुचकर लागण्यासाठी त्यामध्ये कांदा अधिक प्रमाणात वापरला पाहिजे. टीप नंबर 13, तोंडी लावण्यासाठी लसणाची चटणी बनवताना त्यामध्ये थोडासा खोबऱ्याचा तुकडा देखील टाकावा. यामुळे चटणी खूपच जास्त चवदार व टेस्टी बनते आणि लसणाचा वास देखील कमी होतो. तर लसणाची चटणी बनवताना ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय खास टीप नंबर 14, तीच तीच उकडलेल्या बटाट्याची भाजी खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर कच्चे बटाटे स्वच्छ धुवून घ्या व नंतर पाटा वरवंटा किंवा खलबत्त्यात बारीक कुटून त्याची वाफवलेल्या बटाट्याच्या भाजीसारखी चटणी बनवा. तर ही चटणी चवीला अतिशय चविष्ट व टेस्टी अशी लागते व एकदा ही चटणी नक्की बनवून बघा. अतिशय उपयुक्त व खास टीप नंबर 15, फ्रीजमध्ये पदार्थ उघडे राहतात आणि त्याचा वास येत असल्यास न्यूजपेपरच्या कागदाचे घट्ट गोळे करून फ्रीजमध्ये काही तास ठेवा. त्यानंतर फ्रीज पुसून घ्या. यामुळे फ्रीजमध्ये अजिबात वास येणार नाही. अतिशय खास टीप नंबर 16, आवळ्याचा ज्यूस पिल्याने बाहेर आलेले पोट कमी करण्यासाठी फायदेशीर आहे, कारण आवळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फायबर्स असतात. साधी सोपी पण अतिशय महत्त्वाची पुढील टीप आहे टीप नंबर 17, कोणतेही सूप बनवताना त्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात धने जिरी भाजून त्याची पावडर आणि हिंग टाकावा. यामुळे सूपला खूप छान अशी टेस्ट येते. सूप बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. अतिशय खास टीप नंबर 18. सुकी भाजी बनवताना जर चुकून आपल्याकडून त्यामध्ये मीठ जास्त पडले असेल तर अशा वेळी त्यामध्ये थोडीशी टॅमॅटोची प्युरी टाकावी किंवा थोडेसे भाजलेले बेसन पीठ त्यामध्ये घालावे. यामुळे भाजीचा खारटपणा कमी होईल. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर 20. आपल्या सर्वांची आवडती अळूवडी बनवण्यासाठी ती बनवताना अळूवडी खाऊन घसा खवखवू नये यासाठी बाजारातून अळूचे पान जर तुम्ही खरेदी करणार असाल किंवा करताना नेहमी गर्द रंगाचे देठ असलेली पाने घ्यावी. या पानामुळे घसा अजिबात खवखवत नाही. तर आपल्या सर्वांची अळूवडी प्रत्येकालाच खायला आवडते, पण ती खाल्ल्यानंतर घसा खवखवतो, यामुळे बरेचसे जण ती खायची टाळतात. यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 21. आपल्या आहारात दररोज जवसाच्या चटणीचे सेवन देखील करावे. अत्यंत महत्त्वाची व खास पुढील टीप आहे टीप नंबर 22. माझ्या प्रत्येक मैत्रिणीसाठी ही खास टीप. जीवनामध्ये कधीच या दोन गोष्टी संपून देऊ नका. एक म्हणजे आपल्या मनाचं बालपण आणि दुसरं म्हणजे आपल्या अंतःकरणातील देवपण. जर हे संपलं तर माणूस संपला. तर जीवनामध्ये कितीही कठीण प्रसंग आले तरी ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.